या बा हा झाला सुरशा तुमचा, एकदम सोंड्यासारखा असतो. गावातला जो सोंडा असतो गावातला, त्या सोंड्यावर सोंड्यासारखा असतो, तुम्ही बघू शकता. बघितला, हा बारीक बारीक टाचणीच्या मापाचे होलं करीत असतो. आणि आपण सगळेजण म्हणतो की या बा इकडे एक जण आलेला आहे, या बा आता बरेच निघाले.
इकडे ना, इकडे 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 बरंच निघाले इकडं.
हे बा होल म्हणून सर तुम्ही बॅटरी प्रॉपर धरा फक्त. आता बघा तुम्ही हे, हा इथं भरपूर सारे आलेले आहे.
किती निघले?
बा इकडं पण आलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. या बा इथं एक आहे, या बा इकडून एक चाललेला आहे इकडं, आणि या बा इथं एक याच्यामध्ये एक गेलेला आहे, इथं होल झालेले आहे, बरोबर.
इथं मध्ये झाला इथं.
तर हा सुरशा काय करतो, बारीक बारीक होल करतो आतमधून आणि झाडाच्या आतला भाग पूर्ण पोखरून टाकतो. आणि आपल्याला असं वाटतं की मर आलेली आहे आणि आपण सगळे बुरशीनाशकांची ट्रीटमेंट करत असतो, पण असं नसून आज इथं आपण शेतकरी पण शेतकऱ्यांना दाखवून दिलं की तुमच्या प्लॉटमध्ये सुरशाचं अटॅक झालेला आहे आणि त्याचं कंट्रोलेशन तुम्ही करून घ्यावे. धन्यवाद साहेब.